सार्थ श्री तुकाराम महाराज गाथा अभंग व अर्थ भाग 50. अभंग क्रमांक 150. रडोनिया मान. कोण मागता भूषण एक, देवे दिले तरी गोड. राहे रुची आणि कोड ध्रुव, लाविता लावणी. विके भीके केजा दानी दोन, तुका म्हणे धीरा. विण कैसा होतो हिरा तीन. अर्थ, रडून भुंकून जर मान मागितला आणि समाजाने तो अनिच्छेने दिला तर त्याला महत्त्व नाही. देवाने जे दिले आहे तेच गोड मानून समाधानी वृत्तीने राहतो. शेतातील धन्याचे दान आणि भीक मागून आणलेल्या धन्याचे दान यामध्ये फरक आहे. तुकाराम महाराज म्हणतात, जीवनात धीर, संयम धरल्यास हिऱ्याप्रमाणे मोल प्राप्त होते.